नमस्कार मैत्रिणींनो, आज अनेक कर्नाटकातील भिशीबेळी भात हा मी तुम्हाला पदार्थ दाखवत आहे. इथं मी त्या भातासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी आणि पुढं थोडंसं एक मुष्टीभर जास्त घेतलेलं आहे. त्याप्रमाणे इथं तूर डाळ बरोबर अर्धा वाटी घ्यायची आहे. एक एकास अर्धा असा ह्याचं प्रमाण आहे. हे आपण फक्त तूर डाळ जी आहे ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाणी घालून, आणि तांदूळ पण स्वच्छ धुवून पाणी घालून घ्यायचा आहे. तांदूळ जरा थोडंसं पाणी आपण तांदळामध्ये थोडं पाणी कमी घालणार आहोत, कारण की तांदूळ हा परत शिजवला जाणार आहे भाता पाण्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं प्रमाण कमी घालायचं आहे पाण्याचं थोडंसं. नेहमी एक वाटीला आपण दोन वाटी घालत असेल तिथं आपण पाऊण पावणे दोन वाटी घालायचं आहे. तूर डाळीला मात्र पाणी भरपूर घालून तूर डाळ अगदी छान रबरबीत शिजवून घ्यायची आहे. आपण हे कुकरला चार शिट्ट्या देऊन घ्यायची आहे. आता तोपर्यंत मी तुम्हाला इथं कुकर होईपर्यंत साहित्य दाखवत आहे. तिखट, मीठ, गोडा मसाला, गूळ आणि चिंचेचा कोळ. कर्नाटकात प्रत्येक पदार्थामध्ये चिंचेचा कोळ हा लागतोच, त्याशिवाय पाणी. तर आपण आता ह्याच्या पुढं आणि हे बघा माझी इथं कुकर शिट्टी होत आहे. मी अशा चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण फोडणी वेगळी करणार आहे. ते फोडणीचे पदार्थ साहित्य सांगत आहे तुम्हाला मी. मोहरी, जिरे, हळद, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ पण घालायची असती पण आता मी घातलेली नाही आहे. आणि शेंगदाणे, कढीपत्ता भरपूर घालायचा, वाळलेल्या मिरच्या आणि हिंग, हिंग पण भरपूर घालायचं आहे. तर हे सगळं आपले फोडणीचं साहित्य आहे. तर आपण इथं आता पहिला एक छानशा ह्याच्यामध्ये डाळ काढून घेऊया. शिजलेली आहे डाळ, बघा किती आपली रटारटा डाळ शिजलेली आहे. डाळीमध्ये पाणी भरपूर घालायचं आहे. आर थोडक्यात इथं आमटी करून घ्यायची आपण. त्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट, सर्व मसाले दाखवते तुम्हाला, दाखवलेले तेच मसाले आहेत. दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर एक दोन चमचे मीठ घातलेलं आहे. दोन चमचा गोडा मसाला घातलेला आहे. एक चमचा गूळ घातलेला आहे. आणि आंबट गोडसाठी आंबटीसाठी आपण चिंचेचा कोळ थोडासा जास्त घातलेला आहे. याच्यामध्ये आंबट जरासं जास्त, हा जरासा आंबट गोड अशी चवीत असतो. ह्याच्यात छान आता उकळी यायला द्यायची आहे. अगदी ही पूर्ण आमटी उकळली पाहिजे भरपूर.
उकळी येऊपर्यंत आपण थांबूया. हे बघा आपली आमटी आता छान उकळली आहे. यामध्येच आपण जो शिजवलेला भात आहे तो घालायचा आहे. बघत असाल भात माझा किती फळफळीत झालेला आहे. नव्वद टक्के आपण तो भात कुकरमध्ये शिजवून घेतलेला असतो, दहा टक्के भात हा ह्याच्यामध्ये शिजवायला ठेवलेला आहे. या पाण्यामध्ये आणि त्या डाळीमध्ये शिजल्यामुळे मस्त चव येते. याच्यामध्ये काही जणी भाज्या पण घालतात, वांगी, काकडी, बटाटा, गाजर, बीन्स चिरून आपण आमटी जेव्हा घालतो तेव्हा शिजत असताना जरी घातलं तरी चालेल. आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही घातलेली नाही आहे, माझ्या मुली खा खात नाहीत म्हणून. मी तर तेल तापत ठेवलेले आहे, तिथे हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे पहिला मी घातलेला आहे. पहिला मोहरी घातलेली नाही म्हणजे हे हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे तळस तोपर्यंत मोहरी करपून जाते म्हणून मी पहिला ते दोन पदार्थ घातलेले आहेत. आता मोहरी घातलेली आहे, मोहरी तडतडली आहे. त्यानंतर जिरे घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, नंतर हिंग, हिंग बघत असाल मी थोडंसं जास्तच घातलेलं आहे कारण की हिंगाचा स्वाद ह्या ह्याला मस्त लागतो. मग आता ह्यामध्ये कढीपत्ता आणि वाळली मिरची, कढीपत्ता हा जरासा चिरडून घातला आहे, वाळली मिरची मी अखंडच घातलेली आहे कारण की परत ते एक एक काढत बसण्यापेक्षा एकदम एकत्र काढता येते म्हणून. परत ही छान फोडणी चरचरीत करून घ्यायची आहे. दोन मिनटं फोडणी ही आपण चांगली तळून घ्यायची आहे. मिरची, हरभऱ्याची डाळ आणि सगळी ही चांगली हे झालेली पाहिजे. आता आपलं बघत असाल किती पातळ होता. आता आपला हा भात तयार झालेला आहे. तयार म्हणजे फोडणीसाठी तयार झाला. आता फोडणी घालून आपण परत त्याच्यामध्ये उकळी आणवणार आहोत. बघत असाल तुम्ही आधी किती लाल रंग होता हा, आता फोडणी घातल्यावरती कलर लगेच चेंज झालेला आहे. हे अजून पाच ते दहा मिनटं उकळी आलेली पाहिजे आणि मीठ जरासं प्रमाण मला कमी वाटते म्हणून मी मीठ आणि थोडंसं घातलेलं आहे. हे बघा आता आपला भात तयार झालेला आहे. बघत असाल तुम्ही किती घट्ट झाला आहे हा भात, आता आधी किती पातळ होता. कोथिंबीर घातलेली आहे. या भाताबरोबर आपण काय गरम गरम हा भात, त्याच्यावरती तुपाची धार आणि लोणचं, पापड, खूप छान मस्त बेत वाटतो. एखाद्या दिवशी संडे किंवा शनिवारच्या रात्री आपण हा गरम गरम भात आणि करून पाहावा आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.